Hello everyone, welcome to Deepa's kitchen. लग्नामध्ये मिळतो ना तसाच असा मस्त मुंगाच्या डाळीचा हलवा बनवला आहे आणि एवढा सॉफ्ट आणि एवढा भारी लागतो ना, खूप भारी लागतो. तर इथे मी मुगाची डाळ घेते आहे. तर मुगाची डाळ बिना छिलक्याची मुगाची डाळ घ्यायची आहे आणि एक वाटी घ्यायची आहे. कुठलीही एक वाटी तुम्ही घेऊ शकता, म्हणजे कप किंवा वाटी. तर इथे एक वाटी मी मुगाची डाळ घेतली आहे. छान त्याला असं पुसून घ्यायचं आहे. काय होतं मार्केटमध्ये असती ना तर ते लोकं काय करतात, पावडर वगैरे लावून ठेवतात, तर त्याच्यासाठी पुसून घेतली मी छान. तर इथे मी मिक्सरमध्ये टाकली आहे आणि मिक्सरमध्ये टाकल्याच्या नंतर छान त्याला असं थोडंसं बारीकवाला रवा कसा असतो तसंच सेम आपल्याला तसंच बनवायचं आहे याचा. तर इथे बघू शकता किती असं मस्त थोडंसं जाडसर झालं आहे बघा, मीडियम जाडसर झालं आहे ते, खूप भारी. तर इथे पुरणाची चाळणी किंवा तुमच्याकडे जाडसर वगैरे चाळणी असेल तर तुम्ही त्या चाळणीने छान असं त्याला गाळून किंवा चाळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता जो वरचा जो म्हणजे जाडसर भाग, म्हणजे जाडसर त्याच्यामध्ये मूग आहे, तर ते तुम्ही साईडने ठेवू शकता. भाजी वगैरे बनवायची असेल तर तेव्हाही तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. तर इथे मी 3 वाटी दूध घेतलं आहे. तर हे मीडियम म्हणजे बाहेर ठेवलेलंच दूध आहे, गरम वगैरे नव्हतं. तर इथे 3 वाटी मी दूध घेतले. तर याला उकळून उकळून छान आपल्याला इथे त्याला 2 वाटी करायचं आहे. तर इथे तुम्ही पाणीही म्हणजे घेऊ शकता किंवा दूधही घेऊ शकता. तर याच्यामध्ये 10 ते 12 केसरचे धागे टाकलेत. तर केसरचे धागे जे आहे तर ते ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर काही हरकत नाही. फक्त केसरने एवढं आहे की त्याचा कलर जो आहे तर तो छान येतो. तर इथे मी 1 वाटी तूप घेतलं आहे. तर एक मोठ्या साईजची कढई घेतली आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्येच जे वाटीमध्ये तूप घेतलं आहे तर त्याच वाटी 2-3 चम्मच इथे मी तूप कढईमध्ये टाकलं आहे आणि 1 वाटी बारीकवाला रवा घेतला आहे आणि 2 चम्मच इथे मी बेसन घेतलं आहे. तर याला दोघांना पण छान असं परतून घ्यायचं आहे आणि म्हणजे बेसन वगैरे घेतलं ना तर त्याचा कलर आणि टेस्ट अजून भारी येतो त्याच्यासाठी. तर इथे मी मुगाची डाळ जी बारीक करून घेतली आहे तर ती त्याच्यामध्ये कढईमध्ये टाकली आणि छान याचा कलर चेंज होईपर्यंत, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत याला छान असं परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये परत मी असं 1 चम्मच तूप टाकलं आहे. तर एकच वाटी आपल्याला इथे शेवटपर्यंत एकच वाटी आपल्याला इथे तूप लागणार आहे, जास्त तूप नाही लागणार आहे. तर इथे बघू शकता जो डाळीचा कलर आहे तर तो छान असा चेंज झाला आहे. तर इथे मी गरम केलेलं पाणी घेते आहे 3 वाटी, म्हणजे ज्या वाटीने मी मूंग मोजलेत, म्हणजे मुगाची डाळ मोजली आहे तर त्याच वाटीने मी सगळं मेजरमेंट करते आहे. तर इथे त्याच वाटीने मी 3 वाटी पाणी घेतलं आहे. ह्या पाण्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. गरम केल्याच्या नंतर एखादा मिनटं खाली ठेवायचं आहे आणि लगेच थोडं थोडं करून याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर दूध पण छान असं मस्त उकळलं आहे बघा, तर ते पण छान उकळून कमी झालं आहे. तर तुम्ही याच्यामध्ये दूध पण मोजून टाकू शकता 2 वाटी. तर टोटल आपल्याला इथे 5 वाटी पाणी किंवा दूध तुम्ही याच्यातून, तर इथे मी अर्ध अर्ध चूज केलं आहे, अर्ध पाणी घेतलं आहे आणि अर्ध दूध घेतलं आहे. तर याला छान असं थोडं थोडं करून सगळं याच्यामध्ये टाकायचे आणि एकसारखं त्याला मिक्स करत राहायचे. तर इथे थोडंसं मेहनतवालं काम येतं बघा, कारण की मुगाच्या डाळीचा आपण हलवा करतोय, तर इथे थोडीशी मेहनत लागणारच. तर इथे मी परत 2 चम्मच तूप टाकलं आहे. तर इथे बघू शकता माझा हात तर खूप असा मस्त असा त्याचा बँडच वाजला होता बघा हाताचा. तर <laughs> अजून तर समोर तर अजून खूप हलवायचं असतं बघा. तर इथे मी ज्या वाटीने मुंगाची डाळ मोजली आहे त्याच वाटीने मी साखर घेतली आहे. तर 1 वाटी साखर पुरेशी आहे, म्हणजे छान असं गोड होतो बघा तो. तर तुम्ही साखर कमीही करू शकता तुम्हाला जर का जास्त गोड आवडत नसेल तर, पण हा 1 वाटी म्हणजे एकदम परफेक्ट आहे बघा. तर तुम्ही बघू शकता जे पीठ आहे तर ते किती म्हणजे जी मुगाची डाळ आहे ते तर किती छान मस्त असं तूप सोडायला लागली आहे बघा. तर इथे याच्यामध्ये तुम्हाला तूप नंतर कुठलंही टाकायचे नाही आहे एक्स्ट्रा तूप. मी जसं सांगितलं की 1 वाटी तूप जे आहे तर ते परफेक्ट आहे. तर छान असं मस्त जो मुंगाचा हलवा आहे तर तो आपला बनून तयार आहे बघा. तर इथे त्याच कढईतलं तूप घेतलं आहे मी आणि त्याच्यामध्येच थोडेसे काजू आणि बदाम छान असं परतून घेतलेत आणि नंतर त्याच्यामध्येच टाकायचे आणि त्याला छान असं मिक्स करून घ्यायचे. तर बघू शकता जो मुगाच्या डाळीचा हलवा आहे तर तो एकदम बनून तयार आहे. तुम्ही बघू शकता लग्नामध्ये असतो ना की साईडने खूप सारं तूप साचलेलं असतं आणि मध्ये मुगाची डाळीचा हलवा असतो, तर सेम तसंच झालं आहे बघा. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा ह्या विंटर सीझनमध्ये. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इथे बघू शकता एवढं म्हणजे रिझल्ट खूप भारी येतो याचा, म्हणजे जी मेहनत आहे ना आपली बनवलेली ती पूर्ण म्हणजे काहीच वाटत नाही त्या मेहनतीपुढे. हा मस्त गाजराचा हलवा जो आहे तर ते बनून तयार आहे. स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा.